मग दोघांच्या लात घालावं लागणार.
का ग, आमच्या कशाला लात घालायची?
हा मग पिझ्झा बर्गर खायला जातात, मी काय.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सर्वात आधी तर ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आमचा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर रोशनी दिदी हॉस्पिटलला गेली आणि आम्ही पण बाहेर म्हणजे आम्ही पण नाशिकला निघालो होतो. आमचं थोडं काम होतं, पण जे काम होतं तिथे थोडा वेळ लागणार होता, त्यामुळे मग आम्ही आधी गंगापूर रोडला गेलो. आणि इथे तुम्ही बघताय हॉटेल दुर्गा, तर ते हॉटेल खूप फेमस आहे कॉफीसाठी. तर मिस्टर बोलले चला आज आपण इथे कॉफी पिऊ. तर मिस्टर बघत होते तिथे काय काय अजून, तर त्यांनी दोन कॉफी ऑर्डर केल्या आणि त्यासोबत एक इडली पण ऑर्डर केली होती. तर एकच इडली होती आणि तुम्हाला प्राईस सांगते, एका इडलीची पंचेचाळीस रुपये होती, पण मग मला इतकी काय आवडली नाही ती. <laughs> आणि इथे मिस्टरांनी मस्त कोल्ड कॉफी ऑर्डर केल्या होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही पुढे नवशा गणपतीला गेलो. तर तुम्ही इथे बघालच गंगापूर रोड प जवळच नवशा गणपतीचं पण मंदिर आहे. तर मिस्टर बोलले चल आता इतक्या जवळ आलो आहे तर मग दर्शन घेऊनच जाऊ. तर तुम्ही इथे बघताय भाविकांची पण खूप गर्दी होती. आणि असं म्हणतात की ह्या म्हणजे ना नाशिकमधलं नवशा गणपती हे ठिकाण खूप म्हणजे खूप प्रसिद्ध ठिकाण आहे बाप्पांचं. असं म्हणतात तिथे गेल्यावर प्रत्येकाचे नवस पूर्ण होतात आणि त्यामुळेच गणपती बाप्पांच्या मंदिराला पण नवशा गणपती असं नाव दिलेलं आहे. तर मंदिरात एंट्री केल्या केल्या तुम्हाला तिथे अष्टविनायक दिसतील, तिथे त्यांचं पण तुम्हाला दर्शन होईल. म्हणजे आपण जिथून मंदिरात जाण्याच्या रांगेत लागतो तर त्याच्या दोन्ही साईडला अष्टविनायकांचं पण मूर्ती आहे. आणि तुम्ही इथे बघताय मिस्टर दर्शन घेत होते, मिस्टरांनी दर्शन घेतलं. त्यानंतर मग आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो. मंदिरात खूप मोठी रांग होती, म्हणजे कारण भाविकांची तिथे दररोज म्हणजे रोजच गर्दी असते. आणि तुम्ही इथे बघताय की मी पण दर्शन घेत होती. मी पण पहिले उंदीर मामांचं दर्शन घेतलं, त्यानंतर मग मध्ये दर्शनासाठी गेलो. दर्शनासाठी मध्ये फोटो काढणं अलाउड नव्हतं, पण मिस्टरांनी तुमच्यासाठी तुम्हाला पण नवशा गणपतीचं दर्शन व्हावं त्यासाठी त्यांनी थोडासा व्हिडिओ घेतला. म्हणजे तिथले लोकांनी अलाउड नव्हतं केलं, ते बोलत होते म्हणजे पण त्यांना सांगूनच घेतला. ते बोलले की एक दोनच मिनटाची क्लिप घ्या, जास्त घेऊ नका. त्यामुळे मिस्टरांनी बाहेरून थोडं शूट घेतलं. त्यानंतर मग मिस्टरांनी दर्शन घेतलं. तर हे बघा बाप्पा, त्यांचं पण आम्ही थोडंसं व्हिडिओ घेतला, कारण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू की नाशिकचे प्रसिद्ध गणपती बाप्पा जे की खूप साऱ्यांच्या नवसाला पावतात आणि आशा आहे की ते तुमच्या आमच्या नवसाला पण पावतील. आणि तुम्ही इथे बा बाहेर बघताय की खूप साऱ्या घंटा बांधलेल्या दिसताय, दोरे पण बांधलेले दिसताय. तर इथे असं म्हटलं जातं की ज्यांचा पण नवस पूर्ण होतो तर तिथे अशा घंट्या बांधल्या जातात. तर तुम्ही बघताय की खूप साऱ्या म्हणजे इथून तिथून पूर्ण मंदिरात घंट्या बांधलेल्या होत्या. तर याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की खूप जणांचे नवस इथे पूर्ण झालेले आहे. आणि आम्ही इथे तुम्ही बघताय की खूप गर्दी झाली होती आणि इथे मागे गण म्हणजे बाप्पांच्या समोरच महादेवाचं महादेवाची पण पिंड आहे, तिथे पण मी दर्शन घेतलं. आणि मागे आरतीला सुरुवात होणारच होती, तर आम्ही पण आरतीसाठी थांबलो होतो. म्हटलं पहिले दर्शन वगैरे करू, मग आरतीसाठी पण थांबू. मग दर्शन झालं आणि आरतीला पण सुरुवात झाली होती, कारण बारा वाजता बारा वाजता तिथे पण आरती होती दुपारची, त्यामुळे मग आरतीसाठी आम्ही थांबलो आणि आमच्या नशिबात देवाची आरती होती, त्यामुळे तिथे आम्हाला आरतीचा पण योग आला. आणि तुम्ही ते बघताय मंदिराच्या आजूबाजूला नदी आहे, तर ह्या नदी म्हणजे इथे बोटिंग पण केली जाते. याआधी पण मी खूपदा ह्या मंदिरात आलेली आहे आणि मंदिराच्या बॅक साईडला बोट बोट क्लब पण आहे, म्हणजे बोटिंग केली जाते तिथे. तर ते काही मी आम्ही गेलो नाही, त्यामुळे ते दाखवता आलं नाही तुम्हाला. तर आमचं दर्शन वगैरे झालं, मग आम्ही परत पुन्हा नाशिकला निघालो. नाशिकला इथे आम्ही आर केवरून खाली दही पुलावर चाललो होतो. तर खूप ताईंनी प्रश्न विचारले होते की मी जे ड्रेस कुठून घेतले, तर ह्याच एका दुकानातून, म्हणजे इथे खूप सारे दुकानं आहे, तर तिथल्या दुकानातून मी ड्रेस घेतला होता. आजही मला तिथे उतरणं शक्य झालं नाही, कारण आम्ही गाडीवरच होतो आणि आम्हाला थोडी घाई होती, त्यामुळे मग आम्ही गाडीवरच गेलो. आणि इथे Rupali new Rupali general store म्हणून दुकान दिसतंय, तर तिथून आम्ही आर्टिफिशियल रांगोळीसाठी जे उलन लागतं तर ते उलन घ्यायचं होतं आम्हाला, तर ते घेण्यासाठी आलो होतो आणि आम्हाला खूप छान आणि रिजनेबल रेटमध्ये ते उलन मिळाले. त्यानंतर मग आम्हाला बाहेर जायचं आहे दोन तीन दिवसांनी, म्हणजे फिरायला जायचं आहे, तर ते कुठे जायचं आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच. तर त्यासाठी इथे मिस्टर रेनकोट वगैरे बघताय त्यांच्यासाठी, तर मिस्टरांचा रेनकोट वगैरे घेऊन झाला. मग त्यानंतर आम्ही पुन्हा घरी निघालो आणि जाता जाता तुम्ही बघता इथे जय मल्हार वडापाव, आमच्या नाशिकचा खूप प्रसिद्ध वडापाव आहे. हां, जर कोणाला माहिती नसेल, जर कोणी आला तर नक्की ट्राय करा त्यांचा. आणि इथून सर्व म्हणजे जिथं तिथं जिकडे तिकडे बघाल तिथं खूप सेलच सेल लागलेले होते शूजसाठी, त्याच्यानंतर पर्स वगैरे खूप छान असतात. म्हणजे हे हा जो एरिया आहे तो शालीमारचा एरिया आहे, जर कोणाला माहिती असेल तर. आणि तिथे म्हणजे आपण म्हणतो ना की बाहेर खूप सारे शॉप लागलेले असतात, त्याच्यावर खूप छान छान वस्तू भेटतात. म्हणजे जसं मुंबईला मार्केट असतं तसं हे नाशिकमधलं मार्केट आहे. तर सर्व आम्ही बघून झालं, आम्हाला जे घ्यायचं आम्ही ते वस्तू पण घेतल्या. त्यानंतर मग घरी निघालो आणि तुम्ही इथे बघताय घरी जाता जाता पंचवटीकडनं आम्ही गेलो, तर हे पंचवटीजवळ स्वामीनारायण मंदिर आहे तपोवनामध्ये. तर हे नाशिकमधलं स्वामीनारायण मंदिर, तर पूर्ण इतकं क्लिअर नाही दिसलं लांबून, पण मग तिथे ते मंदिर आहे, आम्ही तिथे पण गेलो होतो. आणि हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय मध्ये जायचा, तर ते तपोवन आहे. आपले प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण ज्यांनी पंचवटीमध्ये तपोवनात ते राहिलेले, तर हाच त्यांचा तो निवासस्थान होतं. आणि तुम्ही इथे बघताय खूप सारे मोठे मोठे झाडं आलेले होते आणि त्यामुळे तुम्हाला बॅक साईडचं काही दाखवता आलं नाही मला. तर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची खूप मोठी मूर्ती बनवलेली आहे आत्ता. तर नक्कीच कधी योग आला तर ते पण दाखवेल मी. आणि तुम्ही ते बघताय की ही गोदावरी नदी तपोवनापासून तर आपल्या पंचवटीकडे प पंचवटीपर्यंत जाते. तर आम्ही त्याच पुलावरनं घरी चाललो होतो आणि घरी जाता जाताना म्हणजे आधी आम्ही रोशनीच्या हॉस्पिटलला गेलो.
ऋतू आजारी पडली आहे, रोशनी मॅडमांना भेटायला आली होती. तिला गोळ्या लिहून दे, चांगल्या पाच पन्नास डझन गोळ्या दे.
अजून फिरायला जायचंय चार दिवस, तर फिरायला गेल्यावर त्याला ॲम्ब्युलन्स पाठवायला लागेल काय?
हम्म.
तयारी करून ठेवते.
हे रोशनीचं हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आहे ते.
तर मम्मीच्या घरी जाण्याच्या आधी आम्ही रोशनीच्या हॉस्पिटलला गेलो. तिला घराची चावी पण द्यायची होती आणि त्यामुळे मग आम्ही पहिले तिच्या हॉस्पिटलला गेलो. आणि तुम्ही इथे बघताय आम्ही बसलो होतो तोपर्यंत खूप सारे पेशंट पण चालू झाले होते. मग आम्ही घरी गेलो, म्हणजे पहिले मी मम्मीच्या घरी गेली, तिथून पण काही सामान घ्यायचं होतं मला, त्यामुळे मम्मीकडे गेली. आणि इथे मी मम्मीला जे आम्ही उलन आणले होते रांगोळी बनवण्यासाठी, तर नक्कीच पुढे तुम्हाला ते दाखवेल मी, ते कसं होणार आहे, कसं बनवणार आहे. तर ते मी मम्मीला दाखवत होती की त्या उलनपासून कशी रांगोळी करायची, काय करायची. तर जरा वेळ बसलो, मग जेवण केलं मी आणि त्यानंतर मग आम्ही सिन्नरला निघालो, कारण आम्हाला पण बाहेर जायचं आहे तर त्याची पण पॅकिंग वगैरे करायची होती. तर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर अर्धा एक तास आराम केला. त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. अर्धा स्वयंपाक झाला होता, भाजी वगैरे टाकून झाली, भात बीत सर्व झालं होतं. एकीकडे पूजा भाकर करत होती आणि म्हटलं चला, साय खूप साचलेली होती तर सायचं आज तूप करायचं होतं. तर तूप करण्यासाठी मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं होतं. त्यात जे साय काढलेली होती दहा पंधरा दिवसाची, तर ती साय घेतली आणि साय करताना त्याच्यात पहिले बर्फ टाकला आणि त्यानंतर त्याच्यात गार पाणी टाकलं आहे, जसं की तुम्ही बघताय. आणि दरवेळेस मी ह्याच पद्धतीने तूप करत असते. सा दु आपलं बर्फ आणि पाणी टाकून झाल्यानंतर मिक्सरला चांगलं एक दोन वेळा फिरून घ्यायचं, जोपर्यंत आपलं लोणीवरती येत नाही तोपर्यंत छान फिरून घ्यायचं. तर पाच एक मिनटं लागतात तेवढं होईपर्यंत. तर आणि पाणी गारच टाकायचं. गार पाणी टाकल्यामुळे लोणी खूप छान असं वरती येतं आणि लवकर तूप तयार होतं आपलं. त्यामुळे मी दरवेळेस तूप करताना गारच पाण्याचा वापर करते आणि बर्फ असला तर अजूनच लवकर होतं. तर तुम्ही इथे बघताय की वरती आपलं छान असं लोणीवरती आलेलं आहे आणि खाली सर्व जे आपण म्हणतो पाणी म्हणजे ताकासारखं पाणी असतं तर ते खाली राहिलं आहे. तर तुम्ही इथे बघताय की वरती खूप छान लोणी झालं होतं आपलं आणि लोण्याचा कलर पण बघताय असं मस्त पिवळं पिवळासर कलर आला होता. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघताय पूजा पण एकीकडे भाकर करत होती, भाकरी होतच आलेल्या होत्या, म्हणजे सर्व स्वयंपाक पण झाला होता.
आणि म्हटलं चला तोपर्यंत आपण तूप पण करून घेऊ. एक झा म्हणजे दोन टाईम मी साय घेतली आणि ती अर्धी अर्धी करून दळून घेतली, कारण एका वेळेस एवढं दळला जात नाही. आणि जे तू लोणी होतं ते गाळणीने गाळून घेतलं होतं, म्हणजे ते वरती येईल. आणि त्याच्या खाली जो पांढरा फेस असतो म्हणजे जे ताकासारखं लागतं, तर त्याचा वापर म्हणजे घरात तर नाही करत, पण त्याचा वापर आपण झाडांसाठी करू शकतो. झाडांना ते पाणी टाकल्यानंतर त्याचा खूप छान रिझल्ट येतो झाडांना, तर आम्ही ते पाणी झाडांसाठीच यूज करतो. आणि इथे लोणी काढल्यानंतर ते एका पातेल्यात घेतलं, त्यानंतर मग ते गॅसवर ठेवलं आपलं तूप काढण्यासाठी. आणि तुम्ही इथे बघताय म्हणजे आधी पातेलं ठेवल्यानंतर थोडा मोठा गॅस करायचा, ते जे लोणी असतं ते सर्व वितळून घ्यायचं आधी थोडा मोठा गॅस करून, आणि सारखं हलवत राहायचं, कारण मग ते खाली जळण्याची शक्यता असते. कारण जाळ म्हणजे मोठा गॅस केल्यानंतर आपला भरभर तूप पटकन जळायला लागतं, त्यामुळे थोडंसं ते हलवतच राहायचं कंटिन्यू. आणि ते पूर्ण लोणी वितळल्यानंतर तुम्ही बघाल की असं तुपा तूप असं बाहेर आणि खूप छान कलर येतो आणि सर्व जे लो आपण लोणी असतं ते विरघळून जातं आणि त्याच्यातून तूप तयार होतं. आणि दरवेळेस मी ह्याच पद्धतीने तूप करत असते. आणि तुम्ही इथे बघताय की तुपाला खूप छान कलर आलेला होता, असा मस्त पिवळासर कलर आलेला होता. पंधरा दिव पंधरा एक दिवसाच्या साईचं एवढं तूप झालेलं होतं. तर हा आधीच्या तुपाचा डब्बा आहे, तर हा अर्धा किलोचा आहे. तर तुम्ही इथे बघाल की अर्धा डब्बा भरलेला होता, म्हणजे पावशेर तूप तयार झालेलं होतं. आणि मला बाहेरचं तूप आवडत नाही, म्हणजे घरगुतीच तूप केलेलं आवडतं. आणि बाहेरचं आम्ही एखाद्या वेळेस आणतो, म्हणजे बाहेरचं पण आणलेलं असतं, पण जे घरगुती तूप केलेलं असतं त्याची चव थोडी वेगळी लागते आणि आपण ते स्वतः बनवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला माहिती असतं ते खूप म्हणजे छा छानच असतं. तर तुम्ही इथे बघताय की तूप की पावशेरला वरती तूप झालेलं होतं. आणि तुपाच्या वरती जी म्हणजे तुपाच्या खाली जी बेरी साचते तर तिच्यात पण साखर टाकून खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि इथे बघा की अर्धाला वरती आपलं तूप झालेलं होतं. आणि नाशिकवरनं येताना मी आणि मिस्टर आम्ही पिझ्झा आणि बर्गर खाऊन आलो होतो आणि घरी पण आणला होता पूजाला, मम्मीला आणि गणेश भाऊंसाठी. पण मम्मींनी घरी येऊन आम्हाला इतकी बडबड केली होती, तर तुम्ही पुढे ऐकालच. म्हणजे बडबड म्हणजे असं रागात नाही केली, पण मग त्यांनी प्रेमानेच केली होती. तर तुम्ही पण ऐकाल की मम्मी आम्हाला कशा ओरडत होतं दोघांना आणि मिस्टर कसे त्यांची समजूत काढत होते. तर म्हणजे ओरडणं हा त्यांचं म्हणजे ते चांगल्याच अर्थाने सांगत होते. आणि तुम्ही पण आम्हाला म्हणत असतात की जास्त बाहेरचं खायचं नाही. आम्ही म्हणजे असं काही इंटेन्शन नव्हतं बाहेर खायचं, पण मग भूक लागली म्हणून मग थोडंसं खाल्लं. आणि मम्मींचं तुम्ही बघाल पुढे की आम्हाला कशा ओरडल्या.
हा मग दोघांच्या लात घालावं लागणार आहे.
का ग, आमच्या कशाला लात घालायची?
हा मग पिझ्झा बर्गर खायला जातात, मी काय करते त्याचं नाही लक्षात करते का?
कोणता पिझ्झा बर्गर खाला आम्ही?
अरे दूध पी त्याच्यात तूप टाकून.
मग पितो ना मी, दूध टाकून तूप पितो, दूध खातो.
हा तिला तिला सांग द्यायला.
तिला ती देत नाही, तू देत नाही.
ती पण जाते आणि तुम्ही तिला बर्गर खायला घेऊन जातो. बर्गर सकाळी देवी भागवत मध्ये ऐकलं मी का बर्गर पिझ्झा खायचा नाही.
अगं मग तिचं वजन कमी आहे, तेवढी वाढल म्हणून.
विचार संतती पण तशी होती हिला.
काय ग,
मम्मीने सँडविच खाल्लं.
मम्मीने तू सँडविच खाले ते
पण मग मी चांगलं खाल्लं,
आम्ही
आता मी माझ्या बायकोसाठी आणलं.
बीट काकडी.
मी विचार केला आता घरी माझी बहीण आहे, भाऊ आहे, मम्मी आहे, मी त्यांना सुद्धा घेऊन गेलो.
पण मग मी चांगलं खाल्लं, त्याच्यात बीट आहे काकडी आहे, तसं खा.
मग मग आम्ही पण तसंच खालो.
तुम्ही ते बर्गर ते मैद्याचं,
नाही बर्गर, अगं मग ते जो ब्रेड आणि बर्गर फक्त हा पाव राहतो, हा ब्रेड राहतो. याच्यामध्ये जे काय राहतं, याच्यामध्ये भाजीपाला राहतो, याच्यामध्ये बटाट्याचा कटलेट राहतो, याच्यामध्ये फक्त कटलेट नाही का.
पण तो मैद्याचं राहतं ना ते,
मग ब्रेड कशाचा राहतो सँडविचचा?
मैद्याचं नाही, गव्हाचं आणायचं, गव्हाचं आणायचं.
मैद्याचाच राहतो. कसं काय गावाचा
आता तुम्ही खाल्लं, तुम्ही आणलं म्हणून मी खाल्लं, वेस्टेज जाईल.
वेस्ट आणा.
मस्त वीस रुपये चाळीस रुपये आपले वाया जातील मग. खरे का नाही?
मी पण हाच विचार करून खाल्लं. बरोबर आहे.
हा? आमच्या कशाला लात घालायची मग? खायला वाटलं आपण ते ना
हा खायसाठी नाही रे, दूध पी ना तू, तूप पी ना,
रोज नसतं खायचं, ते कधीतरी खायचं राहतं, असं राहतं. कधी एखाद्या दिवस महिन्यातून वगैरे बाहेरची चटक म्हणजे लक्षात येते. जीभ आपली सेन्सिटिव्ह, जीभ आपली काम करते का नाही करत हे चेक करायचं राहतं.
घरी बनवायचं. अरे मग घरी बनवायचं मस्तपैकी, तिला हे बनवायला लावायचं सँडविच, काय सँडविच बोल.
हे बाई, चॅट जीपीटी वरती काय सांगितलं, पूजाला पोरगी होणार, आनंद आहे आपल्याला, आनंदच आनंद आहे.
जाऊ दे ना, आनंद आहे आपल्याला, उलटी लक्ष्मी होईल. हा जाऊ दे, जीव लावल मला.
हो मग मग आता त्यांना
आता उलटी पोरगी झाली तर तुम्हाला दोघांना पण जीव लावल, तिला तुला पण जीव लावल, काका काका म्हणून.
हा
पोरींचा जीव राहतो, पोरांचा जीव नाही राहत.
हा.
ऐक, पोरं बायका झाल्यावर बदलतात.
तर तुम्ही बघितलं असेल की मम्मी आम्हाला कशा ओरडत होत्या. म्हणजे त्यांचं सांगणं पण चांगलंच होतं की बाहेरचं जास्त खाऊ नये, पण मग आम्ही आता सध्या तरी बाहेरचं खाणं खूप जास्त टाळलंय, पण कधीतरी खातो फक्त. बघितलं आमचं जे आम्ही म्हणजे बाहेरून खाऊन आलो होतो थोडंसं आणि घरी पण आणलं होतं, पण मग मम्मींनी थोडी बडबड केली आज. तर दरवेळेसच त्या असं म्हणजे आम्ही बाहेर काही खाऊन आलो तर ते असं प्रेमाने रागवत असतात, म्हणजे ओरडतात, पण मग त्यांचं म्हणणं असतं की खात नका जाऊ असं बाहेरचं, आणि त्यांचं पण बरोबर आहे. पण मग आता काय आहे, बाहेर गेल्यावर ते बघितल्यावर आपलं कंट्रोल होत नाही त्याच्यामुळं. पण मग चला आता आम्ही पण म्हणजे जास्त खाणं बाहेरचं टाळणार आहे इथून पुढे, <laughs> होप सो. तर जास्त काही खाणार नाही आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि जे मी आपले आर्टिफिशियल रांगोळी बनवण्यासाठी उलन आणले होते ते पण तुम्हाला दाखवायचे बाकी आहे. त्यानंतर आम्हाला कुठे जायचं आहे काय जायचं आहे ते पण तुम्हाला कळणार आहे. तर त्यानंतर मग अजून म्हणजे भरपूर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर पण करायच्या अजून, तर त्या आता उद्याच्या व्हिडिओमध्ये करू. तर ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.